ही एक अशी केस आहे ज्याने विज्ञानालाच कोड्यात टाकलं होतं. म्हणजे एक माणूस जो ट्रेकिंग करताना थोडी विश्रांती घेण्यासाठी झोपला, तो थेट 24 दिवसांनी उठला. म्हणजे तो 24 दिवस बिना काही खाता पिता झोपेत होता. म्हणजे आपण रामायणात ऐकलंय ना की रावणाचा भाऊ कुंभकर्ण 6 महिने झोपायचा. पण हे खरंच शक्य आहे का? काय आहे ही केस? त्या माणसासोबत काय घडलं? जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. 7 ऑक्टोबर 2006चा तो दिवस होता. Mitsutaka आणि त्याचे काही मित्र जपानच्या माउंट रोकोवर पिकनिकला गेले होते. हे माउंट रोको म्हणजे ट्रेकिंग आणि निसर्गप्रेमींसाठी स्वर्ग आहे. इथे डोंगरावर जाण्यासाठी केबल कार आहे, पण ज्यांना ट्रेकिंगची आवड आहे ते चढाई करूनच वर जातात. Mitsutaka ट्रेकिंगचा फॅन होता. त्यांनी मित्रांसोबत डोंगरावर चढाई केली. वर गेल्यानंतर तिथे बार्बेक्यू केलं, मजा मस्ती केली, फोटो काढले. दुपार झाली तेव्हा मित्र म्हणाले, चला केबल कारने खाली जाऊ. पण Mitsutaka म्हणाला, नाही रे, मी चालतच खाली येतो, मला ट्रेकिंग करायची आहे. मग त्याच्या मित्रांनी त्याला बाय केलं आणि ते केबल कारने निघाले. Mitsutaka एकटा खाली उतरू लागला. हळूहळू तो खाली येत होता, पण काही वेळातच त्याला समजलं की तो रस्ता चुकलाय. जंगल दाट होतं, दिशा कळत नव्हती. बराच वेळ शोधून सुद्धा त्याला रस्ता सापडला नाही. तेव्हा त्याने ठरवलं की नदीच्या किनाऱ्याने चालत राहायचं आणि कदाचित तो एखादा वस्तीपर्यंत पोहोचेल. मित्सुटाकाने तेच केलं. त्याला एक छोटी नदी सापडली. तो तिच्या बाजूने चालू लागला, पण थोडं पुढे गेल्यावर त्याचा पाय घसरला. तो एका खडकावर जोरात आदळला. त्याच्या कमरेला जोरात लागलं, ते फ्रॅक्चर झालं. त्याला खूप त्रास व्हायला लागला. पण Mitsutaka पुढे चालतच राहिला. त्याने हार मानली नाही. त्याच्याकडे फक्त थोडंसं पाणी आणि एक बार्बेक्यू सॉसचं पॅकेट होतं. तो चालत राहिला. रात्र झाली, थंडी वाढली. आता ऑक्टोबरमध्ये जपानमध्ये खूप थंडीचं वातावरण असतं, त्यात पावसाची शक्यता होती. तरी तो हळूहळू पुढे सरकत राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, सूर्य निघाला, पण मित्सुटाकाला खूप थकवा जाणवायला लागला. त्याला झोप यायला लागली. तो एका मोकळ्या जागी एका छोट्या मैदानात थोडं रेस्ट करण्यासाठी पडला आणि त्याला झोप लागली. पण जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा तो एक हॉस्पिटलमध्ये होता. त्याने विचारलं, मी इथे कसा आलो? तेव्हा त्यांनी सांगितलं की तू गेली 24 दिवस एकाच जागी पडून होतास. आता इथून स्टोरी अजून इंटरेस्टिंग होते. Mitsutaka 7 ऑक्टोबरला हरवला. त्याच्या मित्रांनी पोलिसांना सांगितलं, सर्च सुरू झालं, पण कोणीच त्याला शोधू शकलं नाही. 31 ऑक्टोबरला म्हणजे 24 दिवसांनंतर एक दुसरा हायकर त्या भागात ट्रेकिंग करत होता. त्याला दूरवर एक माणूस पडलेला दिसला. जवळ गेला तर तो मित्सुटाकाच होता. त्याचं शरीर पूर्णपणे थंड पडलं होतं, एका मृतदेहासारखं. त्याच्या हृदयाची धडधड चालू होती. श्वास अगदी हलका होता, पण तो जिवंत होता.
त्या हायकरने लगेच मदत बोलवली. हेलिकॉप्टरने त्याला कोबे सिटी जनरल हॉस्पिटलमध्ये नेलं गेलं. तिथे डॉक्टरांनी त्याला चेक केलं आणि सगळे हैराण झाले. मित्सुटाकाच्या शरीराचं तापमान फक्त 22 डिग्री सेल्सिअस होतं. सामान्यपणे 37 असतं आणि 32 पेक्षा कमी झालं तर माणूस मरतो असं म्हणतात. त्याचे अवयव जवळपास बंद झाले होते. किडनी, लिव्हर सगळं फेल होत होतं. रक्त खूप कमी झालं होतं. हायपोथर्मियाची स्टेज एक्स्ट्रीम होती, पण तरी तो जिवंत होता. डॉक्टर म्हणाले, हे कसं शक्य आहे? 24 दिवस काहीच न खाता पिता, थंडीत, पावसात, उन्हात हा माणूस कसा जिवंत राहिला? डॉक्टरांनी यावर अभ्यास केला आणि समजलं की मित्सुटाकाचं शरीर एका हायबरनेशन सारख्या स्टेटमध्ये गेलं होतं. आता हायबरनेशन म्हणजे काय? जसं अस्वल किंवा हेजहॉग करतात, जेव्हा अन्न नसतं, थंडी असते, तेव्हा ते लांब झोप घेतात. तेव्हा त्यांच्या शरीराचा मेटाबॉलिझम रेट स्लो होतो, ऊर्जा कमी वापरली जाते, हृदयाचे ठोके मंद होतात. मित्सुटाकाचंही तसंच झालं. तो पडल्या पडल्या बेशुद्ध झाला आणि त्याच्या शरीराचं सर्व्हायवल इन्स्टिंक्ट जागं झालं. त्यामुळे तो मेला नाही. माणसांमध्ये असं होणं खूपच रेअर असतं. जवळपास ही पहिलीच केस होती. डॉक्टरनी त्याच्यावरती हर एक प्रकारची ट्रीटमेंट केली. हायपोथर्मिया ट्रीटमेंट, ऑर्गन सपोर्ट, रक्त ट्रान्सफ्युजन सगळं केलं. आश्चर्य म्हणजे इतक्या दिवसांनंतरही त्याच्या ब्रेनला थोडा सुद्धा धक्का लागला नव्हता, म्हणजे ते डॅमेज झालं नव्हतं. तो म्हणाला, मला वाटलं मी फक्त थोडा वेळ झोपलोय आणि उठलो तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो. त्यानंतर 2 महिने हॉस्पिटलमध्ये तो ॲडमिट होता. त्याने फिजिओथेरपी केली आणि मग पूर्ण बरा होऊन घरी गेला. पण ही स्टोरी इथेच संपत नाही. हे प्रकरण विज्ञानासाठी एक मोठं गूढ आहे. डॉक्टरांना आजही प्रश्न आहे की हे सगळं नेमकं झालं कसं? पण हे आतापर्यंत कोणाला पूर्णपणे कळू शकलं नाही. मेडिकल सायंटिस्ट एक टीम बनून हायबरनेशनचा अभ्यास करतायत. जर माणसाला मुद्दाम हायबरनेशनमध्ये टाकता आलं तर स्पेस रिसर्चसाठी आणि बऱ्याच गोष्टींसाठी त्याची मदत होऊ शकते. स्पेस मिशनमध्ये तर अंतराळवीर हायबरनेशनमध्ये राहतील, अन्न पाणी कमी लागेल, मेंटल स्ट्रेस कमी होईल आणि जखमी लोकांना असं हायबरनेशनमध्ये टिकून प्रिझर्व करता येईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.